शब्दांमध्ये नाही सांगू शकत. इथे युजली ट्रेकिंगला येतात लोक.
आणि याच मार्गाने छत्रपती शिवाजी महाराजांनी.
konkan. आता आपल्याला शाळेच्या इथे जायचं आहे. पाऊस नाही तरी छत्री घेतलेली आहे एकदम सेफ्टीसाठी. आणि आपण काल आलो तर गाडी आधी इथे लावलेली, इथे गाडी लावलेली, पण त्यानंतर आपण रात्री तिथे गाडी लावलेली आहे. आता बघू शकतो ही जी पावसाळ्यातली कोकणातली हिरवळ आहे ना, आणि खास करून माझ्या गावचं हे माझ्या मागे पूर्ण हे असं ग्रीनरी आहे. पावसाळ्यात कधी आलो नव्हतो, पण आता याच्या पुढे पावसाळ्यामध्ये नक्की गावाला 2-3 व्हिजिट मध्ये असतीलच. तुम्हाला आता एक व्ह्यू बघायचा, जबरदस्त व्ह्यू, तर बघा मागे. वाव, तुम्ही बघता का तिकडे धबधबा आहे तो. आणि ही आमची शाळा आहे शेवत्याची, प्राथमिक शाळा ही. आणि त्या साईडला बघा धबधबा, आपण त्या साईडलाच चाललोय आता. मस्त व्ह्यू यार पण तिथनं ओमकार.
मग काय, ते बघ ना काय वाटते ते.
तर हा जो आहे ना हा आमच्या गावाचा गेट आहे. आता इथे पाठी आहे शेवते गाव आणि माझ्या मागे तो एक तिथे धबधबा आहे. हा इथून एक पाणी येत आहे, म्हणजे एक आता इथे एक कुठेतरी एक मध्ये होता, आपण त्या साईडने बघितलेला, आणि हा तिसरा एक तिकडे आहे. तर आपण एक काम करूया, हा जो रोड जातोय ना हा वरती अडराईला जातो, आपण तिकडे जाऊया. बघितला पॉवर लुक. आणि इथे युजली ट्रेकिंगला येतात लोक या साईडला पण. आता ज्यांना माहीत नाही लोकेशन, हे लोकेशन आहे महाडमध्ये शेवते म्हणून एक गाव आहे, जे माझं गाव आहे ऑब्व्हियसली. आणि ते तुम्हाला असा व्ह्यू मिळेल. आणि इथे ट्रेकिंगला येतात आणि त्यांच्यासाठी खास खाण्यासाठीची पण सोय आहे इकडे या साईडला.
अडराईकडे जो रस्ता जातो आणि जी शेवते शाळा आहे, वरदायनी नाश्ता सेंटर हे बघू शकतो. आणि बघा इथे वरती पोरं चालले धबधब्याच्या साईडला. तर जे कोणी ट्रेकिंगला इथे येत आहेत तर त्यांनी वरदायनी नाश्ता सेंटरला नक्कीच व्हिजिट करा. इथे मस्त वडापाव, भजी, आणखी काय काय आजोबा?
कांदे भजी ऑर्डर दिल्यास जेवण मिळेल तुम्हाला, व्हेज नॉनव्हेज आवडीचं असणारं जेवण. मुक्कामाला येणाऱ्या लोकांसाठी सुद्धा यासाठी या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली जाईल. कपल असं कोणी असो, फक्त येथे आपला पुरावा काहीतरी संगती घेऊन यायचा, आपला आधार कार्ड असणे जरुरी आहे. आणि हा जो आमचा गाव आहे हा समोरचा इकडे वरती इकडे, आणि ह्या बैलघाटावरून जे पुणा जिल्हा आणि रायगड जिल्ह्याला जोडलेला हा एक घाट आहे. आणि यातून पहिले इतिहास खाली असा आहे इतिहासाचा, या बैलघाटावरून जी देवाणघेवाण होती, दळणवळण साधन त्यावेळेस नव्हतं आणि बाजारहाट करण्यासाठी या शेवते बैलघाटाचा उपयोग केला जायचा. आणि याच मार्गाने छत्रपती शिवाजी महाराजांनी जे मावळे जमवले, जे रांजे गाव आहे त्या रांजे गावापासून वेल्हा पुन्हा आणि रायगडला जाण्यासाठी, रायगडला शेवत्याला उतरल्यानंतर साईडला आडराई गाव आहे आणि आडराई गावावरून खाली वाळण गाव आहे आणि वाळणवरतून ते या रायगड किल्ल्याला जायचे. आणि असा या शेवते गावचा इतिहास आहे. आणि हे सौंदर्य पाहण्यासाठी आपण जिथे जिथे असाल त्या त्या ठिकाणावरून हे आमचे जे वॉटरफॉल आहेत ते बघण्यासाठी लांब लांबची मंडळी येते. तर आपण सुद्धा येऊन एक वेळ याच्या निसर्ग सौंदर्याला भेट द्या असे मी सर्वांना विनंती करतो. आणि जरूर जरूर येऊन एक वेळ खात्री करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आलोय शाळेच्या इथून, तुम्ही बघितलं असेल बाहेर किती धुकं वगैरे होतं आणि पाऊस होता. म्हटलं परत येऊ आणि मोदक दाखवायचे होते बाप्पाला, तर आपण एक काम करूया, बनवलेले मोदक बाप्पाला दाखवूया आणि बाप्पाच्या पाया पण पडून येऊया. तर चला, मस्त आहे की छान छान मोदक बाप्पाला. चला नैवेद्य दाखवूया आता. आम्ही चाललो होता गौराई आणायला रानामध्ये. धुकं बघा, धुकं कसं कौलं बघ की. हा पडलंय ते घर, पाडलंय वाटतं. हे काय इथे पण मगाशी पाणी नव्हतं एवढं. हे बघा, म्हणजे मागे तो धबधबा होता ना, तो पूर्ण आता धुक्यांच्या चादरीच्या मागे गेलाय, तुम्हाला काहीही दिसणार नाही मागे. पाऊस होता, पाऊस थांबलाय आता बऱ्यापैकी, ऑलमोस्ट थांबलाय. तरी काय ढग आहेत इथे वरती. हा जो व्ह्यू आहे मस्त आहे की धबधबा वरनं पाणी पडतंय आणि तिथे तो जो सुळका आहे ना तिथे तिथे पूर्ण धुकं आहे. मगाशी पूर्ण धुक्यांमध्ये होतं. आणि हे सगळे चाललोय आम्ही आता गौरी आणायला konkan. मागे गौरीची तयारी चालू आहे, तोपर्यंत आपण एक काम करूया, पुढे हा जो धबधबा आहे ना आपण तिथे जायचं आहे. हा रोड जिथे चाललोय आहे तिथे जायचं आपल्याला. मी शब्दांमध्ये नाही सांगू शकत तुम्हाला, एवढा जबरदस्त व्ह्यू आहे हा. बघा बघा, लोक इथे आधी शेवत्याला काय यायचे धबधब्याला ना, हे आज कळतंय आम्हाला. आम्ही फक्त लोकांचे फोटो बघायचो, पण आज जेव्हा प्रत्यक्षात येतोय तेव्हा समजतंय की ते पावसात गर्दी का होते. आणि तुम्हाला बघायचं आणखी एक गोष्ट बघा, खाली तुम्हाला तिथे दिसतंय की नाही माहित नाही, पण तिकडे ना हे जे पाणी जात आहे किंवा नाणे म्हणजे जो वॉटरफॉल आहे तिथून जे ना एक छोटासा ओढा टाईप काइंड ऑफ मला दिसतंय ना, तुम्हाला विजिबल आहे की नाही माहित नाही मला, पण तिथे मला दिसतंय की तिथे पाणी आहे, नदी आहे ती. आता बघा ह्याला आता झूम करतोय मी, हे बघा तुम्हाला दिसतंय इथे, इथे ना तुम्हाला थोडं पाणी आणि या साईडला पण नदी आहे. ड्रोन असताना खरी मजा आली असती, कारण मग आपल्याला ड्रोन उडवायला भेटला असता इथे आणि मग प्रॉपर असं सिनेमॅटिक अँगलने आपण ड्रोन शॉट घेतला असता. बट ठीक आहे, फ्युचरमध्ये परत जेव्हा येईल ना तेव्हा ड्रोन घेऊन येईल, म्हणजे तुम्हाला प्रॉपर असा सिनेमॅटिक व्ह्यू मिळेल बघायला. आणि आता आम्ही चाललोय परत, पण परत मागे वळून बघावं असं वाटतंय, आणि त्याचं कारण म्हणजे हा व्ह्यू. आम्ही आलो तोपर्यंत इथे गौरीची तयारी झालेली आहे सगळी, आणि आता गौरी घेऊन चाललेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती हरता
मोरया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया, जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती माता की. जेवले नको.
तर आरती झालेली आहे, जेवलोय आपण, थोडा 15-20 मिनटं फेरफटका मारलाय बाहेर आणि गोप्रो आणि मोबाईल चार्जिंगला लावलेला. आपल्याला आता एका ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आहे, तिकडे जायचं आहे, तर चला तिकडे भेटूया आपण आता.
ज्ञानदेव पंढरीनाथ ज्ञानेश्वर सद्गुरु तुकाराम आनंद सुखनिवास सद्गुरु स्वामी गणेशनाथ सद्गुरु स्वामी आदित्यनाथ बोल बजरंग देवे अखंड हरिदास वलिता छत्रपती शिवाजी बोलो रे भाई सब संतन की जय.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे ती सर्व सुख. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे ती सर्व सुख. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे ती सर्व सुख. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे ती सर्व सुख. ज्या सुखा कारणी देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
आजचा दिवस तिसरा, सकाळचे वाजले 8:30. पाऊस रात्रभर कोसळत होता, थांबला आहे आणि आतमध्ये सुपांची तयारी चालू आहे. आणि माझ्या मागे बघू शकतो, मगाशी इथे मस्तपैकी धुकं बसलेलं, आता जरा कमी झालेलं आहे, पाऊस थांबलाय त्यामुळे. बघूया आतमध्ये काय तयारी चालू आहे नक्की ते.
ते आणि तुळस घेऊन चार होते.
सर्वी भरली ना सर्वी, मग काय असा इकडं आणि चटईवर बसून.
दोनच आहेत ना पानं.
अजून अंघोळ अवतारून वाटत असेल तुम्हाला, अंघोळ नाही झाली अजून. सुपांची तयारी चालू आहे. आपण मगाशी पानं काढून आणलेली आहेत आणि आंघोळ करूया आणि मग तुम्हाला भेटू. चालेल? ओके, चला. तर आपली आंघोळ झालेली आहे, चहा प्यालेलो आहे. आता इथे बघू शकतो आपण की सगळी सुपं भरलेली आहेत. ओवसाची तयारी ऑलमोस्ट झालेली आहे, फक्त आता तयार व्हायचं आहे आणि जायचं आहे. 2:30 वाजलेत आणि आम्ही अजूनही इकडेच आहे. आम्हाला आता खाली जायचं आहे मामाकडे आणि तिला पण तिच्या माहेरी सूप द्यायचं आहे. तर चला जेवूया आणि मग भेटू. वाजले 9:30 आपण मगाशीच आलोय, चेंज वगैरे केलं, फ्रेश झालोय आणि thank God आपल्याला येताना पाऊस अजिबात भेटला नाही. जसं आपण गावात एंटर केलं त्यानंतर जो पाऊस झाला आणि जे धुकं पसरलेलं ना ते खतरनाक होतं. लिटरली परवाची जी पुनरावृत्ती झाली असती, पण नशीब आपण थोडक्यात टायमिंगवर आलो आहे. आणि इथे बघू शकतो पाऊस थांबला आता बऱ्यापैकी आणि गाडी त्या साईडला त्याचे पार्क केलेली आपण दिसणार नाही लाईटमुळे. चला तर उद्या आपण निघणार आहे. आजचा तिसरा दिवस होता. आज आहे मंडे, सोमवार आहे आज आणि उद्या मंगळवार. आपण विसर्जनाला थांबत नाही, सुट्ट्या नाही आहेत ऑब्व्हियसली. आता या व्हिडिओचे 2 पार्ट येतील, 3 पार्ट येतील, माहीत नाही. आता आपण जेव्हा मुंबईला जाऊ, एडिटिंग करू आणि त्यावेळी बघू. तुम्ही जर सगळे पार्ट बघितले असतील, तुम्हाला जर आवडले असतील तर तुम्ही त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. म्हणजे कोकणातली ही जी मजा आहे, मी जी अनुभवली ती तुम्हालाही अनुभवता येईल. आणि जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी या नवीन नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला अपडेट येईल. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि राईट सेफ. चलो बाय. पाऊस आला वाटतं जोरात, आला पाऊस आला. <laughs>